संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम होऊ दे आणि जनतेला सुख समृद्धी लाभू दे अशी प्रार्थना रामेश्वर आणि निझर्णेश्वर चरणी केली असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुकचे रामेश्वर आणि कोकणगाव येथील निझर्णेश्वर या भगवान शिवशंकर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते महाभिषेक आणि महाआरती करण्यात आली. यावेळी बोलताना खताळ म्हणाले की संगमनेर तालुक्यातील रामेश्वर, खांडेश्वर, निझर्णेश्वर, बाळेश्वर शिवमंदिर जागृत देवस्थान आहेत. या तीनही देवस्थानचे मी एक शिवभक्त म्हणून नित्यनियमाने दर्शन घेऊन आशीर्वाद घेत असतो. मात्र यावेळी संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं भगवान शंकराकडे या तालुक्यातील सर्व जनतेला सुख समृद्धी लाभू दे, माझ्या हातून या जनतेची सेवा होऊ दे आणि हा तालुका सुजलाम सुफलाम होऊ दे अशी प्रार्थना केल्याचं खताळ यांनी सांगितलं. धांदरफळ बुद्रुक येथील रामेश्वर मंदिरात दर्शनाच्या वेळी आमदार खताळ यांच्या समवेत धांदरफळ येथील कमलेश डेरे, गोकुळ देशमुख, पुंजा डेरे, अक्षय कोल्हे, राहुल शेटे, हरीश वलवे तसेच कोकणगाव येथील निझर्णेश्वर येथील दर्शनाच्या वेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ जोंधळे, विश्वस्त गंगाधर वायकर, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, ग्रामपंचायत सदस्य सुमित काशीद, गुरु सुनील कुलकर्णी यांच्यासह देवस्थानचे पुजारी यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.